नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. साडेसात तोळे सोने असलेली पर्स परंडा येथे झाली गहाळ. परत देणाऱ्याचा सत्कार करून दीड लाख रुपये बक्षीस देण्याचे जाहीर. परंडा बार्शी रोडवर परंडा तहसील ते सोनगिरी दरम्यान झाले गहाळ.
जर कोणाला सापडला असेल तर त्याला एक एक दीड लाख रुपये बक्षीस आम्ही देऊ, जर त्यानं जर दिलं आम्हाला अं, वेळेत आणून तर.
आता बातमी विस्ताराने. स्कूटीवर लावलेली बालाजी ठोंगे राहणार उपळाई ठोंगे यांची सोन्याचे दागिने असलेली पर्स परंडा येथील तहसील कार्यालय ते सोनगिरी दरम्यान रविवार दिनांक पंचवीस मे रोजी रोडवर पडून गहाळ झाली आहे. या पर्समध्ये पाच तोळ्याचं गंठन, नेकलेस दीड तोळे, मंगळसूत्र एक तोळे असे एकूण साडेसात तोळे किंमत तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे दागिन्यांची पर्स स्कूटी गाडीवरून पडली आहे. ज्यांना सापडली असेल त्यांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करावा व पर्स परत करावी. त्यांच्या इमानदारीसाठी सत्कार करून रोख दीड लाख रुपये बक्षीस देण्यात येईल असे जाहीर करण्यात आले आहे.
तुमचं नाव सांगा आधी.
भगवान गोपाळ रगडे, वाकडी, तालुका परांडा.
बरं, काय हां ठीक आहे. काय काय प्रकरण झालेलं आहे?
प्रकरण झालं आहे, आमची भाची सोनल ठोंगे परांड्याहून अं, उपळायला जात असताना परांडा तहसील ते आपल्या सोनगिरीचा पंप ह्याच्या दरम्यान गाडीची पर्स अं, गाडीच्या साईडनं उसळून पडली स्पीड ब्रेकरवर कुठं.
कधी पडलेली आहे?
अं, पंचवीस तारीख रविवारी,
अच्छा, किती वाजता झालेली आहे?
ही दुपारी सव्वा एक ते सव्वा एकच्या दरम्यान.
बरं, काय होतं त्या बॅगमध्ये?
काय आठ तोळं सोनं होतं म्हणजे गोल्ड पर्स.
अच्छा,
हम्म.
बरं, आता तुम्हाला काय आव्हान करायचं आहे?
काय ना, जर कुणाला सापडला असेल तर त्याला एक एक दीड लाख रुपये बक्षीस आम्ही देऊ, जर त्यानं जर दिलं आम्हाला अं, वेळेत आणून तर आम्ही त्याला योग्य सन्मान करून त्याला बक्षीस दिलं देऊन त्याला ते सत्कार करण्यात येईल इथं परांड्यात.
संपर्कासाठी तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस सतरा चोवीस एकोणऐंशी,
माझा बी सांग, अठ्ठ्याण्णव पन्नास.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकावन्न साठ नव्याण्णव.
त्यांचा सांगा की.
त्याचे काय त्याच्यावर कसले सध्या आम्ही उलट सत्कार करू. त्यानं जर आम्हाला वेळेत जर आणून दिलं तर त्याला आम्ही काय मग योग्य ती मोबदला देऊन त्याचा सत्कार करून त्याचा योग्य सन्मान करण्यात येईल.
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल किनारा family restaurant Paranda. Veg non veg जेवण, चिकन थाळी, मच्छी थाळी फुल जेवण दोनशे वीस रुपये, गावरान चिकन थाळी दोनशे ऐंशी रुपये, मटन थाळी तीनशे रुपयामध्ये फुल जेवण. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, एसी रूम, मीटिंग व फंक्शन हॉल उपलब्ध. पत्ता पिंपरखेड रोड, परंडा. आप्पा वारे. संपर्क नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ शेहेचाळीस नव्याण्णव पन्नास. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.